अकोला जिल्ह्यात माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर आली आहे. गुन्ह्यातील आरोपाखाली संशयित आरोपी म्हणून अकोट शहर पोलिसांनी एका व्यक्तीला ताब्यात घेतलंय. या दरम्यान पोलिसांकडून त्याला अमानुषपणे मारहाण झाली. त्याच्या गुदद्वारात दांडा टाकून मारहाण झाली आहे. या मारहाणीत त्याच्या छातीचं हाड तुटलीत आणि त्यात तो गंभीर जखमी झालाय. त्यानंतर पोलिसांनी तातडीनं त्याला एका ऑटो रिक्षा चालकाला बोलवत खाजगी रुग्णालयात दाखल केलंय. मात्र उपचारादरम्यान त्याचा दुसऱ्याच दिवशी दुर्दैवी मृत्यू झालाय, असा आरोप आहे. गोवर्धन हरमकार असं या मरण पावलेल्या व्यक्तीचं नाव आहे. विशेष म्हणजे एवढ्या गंभीर प्रकरणात अकोला पोलिसांकडून कोणतीही कारवाई करण्यात येत नव्हती. मात्र नातेवाईकांनी विशेष पोलीस महानिरीक्षकांकडे धाव घेतली आणि या प्रकरणात आता चौकशी समिती बसली आहे. दरम्यान सद्यस्थितीत या प्रकरणात एका पोलीस उपनिरीक्षकाचं आणि एका पोलीस कर्मचाऱ्यांचं निलंबन झालंय. अशाच ताज्या अपडेटसाठी आजच कोकण संध्या न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.